मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. साईबाबांच्या शिर्डीतील आओ साई खंडोबा मंदिरात देखील चंपाषष्ठी साजरी केली जाते. साईबाबा शिर्डीत आल्यानंतर या ठिकाणीच त्यांना आओ साई म्हणून हाक दिल्यानं आज चंपाषष्ठी निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन मंदिर व्यवस्थापन समितीद्वारे केले गेले. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. यास खंडोबांचे नवरात्र असेही म्हणतात. आज चंपाषष्ठी निमित्तानं आओसाई खंडोबा मंदिरात भाविकांची यळकोट यळकोट जय मल्हारचा जयघोष करत मोठी गर्दी केली आहे. या दिवशी प्रामुख्यानं वडे, घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसेच या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवला गेला. तसेच आलेल्या भाविकांना देखील महाप्रसादात वांग्याचं भरीत भाकर देण्यात आलं. याविषयी मार्तंड म्हाळसापती ट्रस्ट शिर्डीचे अध्यक्ष संदीप नागरे यांनी एस न्यूज मराठी वाहिनीला दिलेली खास मुलाखत.
कशी साजरी केला जातो?
हा चंपाषष्ठीचा उत्सव खंडोबाचे षडरात्रोत्सव म्हणून आपल्या maharashtraत लोक मनवतात. तर त्या 13 तारखेपासून हा उत्सव या मंदिरात सुरू झालेला होता व आज त्या मल्हारी सप्तपदी महात्म्य पारायणाची सांगता आज सकाळी 11, 11:30च्या दरम्यान झाली व त्यानंतर मध्यान्ह आरती झाली. तर हा उत्सव रूढी परंपरेनुसार आपल्या maharashtraत मनवला जातो. लोक आपले देवाचं त्या दिवशी खंडोबाची देव भेट घेतात व तळी भंडार भरून हा उत्सव साजरा करतात. तर आओसाई खंडोबा मंदिर श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्टच्या वतीने हा उत्सव अतिशय भक्तिमय वातावरणात सकाळी 6 वाजेपासून सुरू झालेला आहे व आज या कार्यक्रमाचा सांगता दिवस आहे. तर आता महाप्रसादाचा पण बाहेर व्यवस्था केलेली आहे. वांग्याचं भरीत व बाजरीची भाकरी ही महाप्रसाद म्हणून भक्तांना वाटण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने हा उत्सव येथे म्हाळसापती चिमणाजी नागरे, ज्यांनी बाबांना आओसाई म्हणून नाव दिले, त्यांच्या परिवारातर्फे व ट्रस्टतर्फे साजरा करण्यात येत असतो.